हे गाईज, आम्ही आलेलो आहोत आज गोव्याला आणि या गोव्याच्या सुंदर निसर्गात भर घालणारे आमचे सगळे सौंदर्य पात्र आज या बसमध्ये विराजमान झालेले आहेत. चला आपण या ठिकाणी सगळ्यांची एक मौखिक दर्शन घेऊया. अति अतिशय आनंदाने उत्स्फूर्तपणे फुललेले हे आजचे चेहरे खूप सुंदर रीतीने आज आपल्याला हे सगळे चेहरे दिसत आहेत. वा वा. या ठिकाणी सगळ्यात जास्त पाण्याने आंघोळ केलेला व्यक्तिमत्व या ठिकाणी बसलेलं आहेत. ते फक्त चष्मा लावल्यावर सुंदर दिसतं. आणि त्यानंतर आपण मागं येऊ, मागं आल्यानंतर सगळे वजनदार माणसं मागे बसलेले आहेत. खूप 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 सुंदर. वा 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 वा.
गाडी आदळली म्हणून वजनदार माणसं मागे.
हा, या ठिकाणी गोव्याची फॉरेनर महाराष्ट्रात आली होती, तिला परत गोव्यात आणण्यात आलेलं आहे आणि इथं सोडून देण्यात येईल. आम्ही चाललेलो आहोत नाश्त्याच्या शोधात. अं, पाय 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 गोव्याच्या या रस्त्यावर. चला आगे आगे, चलो चलो जल्दी चलो चलो सब कुछ, चला पटापट पटापट.
Hi, welcome to Goa.
Goa.
ये राम राम.
राम राम.
नको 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 नको.
काका दोन शब्द, दोन शब्द.
Thank you, आभारी आहे. मी रात्री झोपलो होतो तेव्हा असं वाटलं सकाळी उठलो पुण्यात असेल, चुकून मी गोव्यात असल्यासारखं वाटतंय आता. पण गोव्यात आहे खरं बरं का, मी आता गोव्यातच आहे, लक्षात असू द्या.
हो हो, गोव्यात गोव्यात.
तुम्ही म्हणाल गोव्यातच आले, गोव्याचा नाश्ता खातो, नाश्ता करून गोवा पण खातो.
ओके मामा, आपण आलेलो आहोत गोवा.
गोवा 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 म्हणजे लक्षात घ्या, गोवा.
वा, गोवा तो गोवा नाही मामा, बीचचा गोवा, बीचचा. आम्ही चाललेलो आहोत नाश्त्याला. चला तर सगळी मंडळी या ठिकाणी चाललेली आहे आणि काही मंडळी लगेच दर्शना ठिकाणी या ठिकाणी गेलेली आहे.